संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल तालुक्यातील 83 गावांच्या सरपंच पदासाठी आरक्षण जाहीर. कागल तालुक्यातील 83 गावांच्या सरपंच पदासाठी येथील बहुउद्देशीय सभागृहात आरक्षण सोडत काढण्यात आली. तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्या अध्यक्षतेखाली हे आरक्षण जाहीर करण्यात आले. यावेळी गावागावातील नेतेमंडळी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 12, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 22 व सर्वसाधारण प्रवर्गासाठी 49 ठिकाणी आरक्षण काढण्यात आले आहे. यातील अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी 6, नागरिकांचा मागास महिला प्रवर्गासाठी 11 व सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी 24 असे महिला सरपंच पदासाठी एकूण 41 गावे आरक्षित झाली आहेत. जाहीर करण्यात आलेले आरक्षण पुढीलप्रमाणे. अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गासाठी आरक्षित गावे: भडगाव, सावर्डे खुर्द, हसूर खुर्द, पिंपळगाव बुद्रुक, हमीदवाडा, तमनाकवाडा, बेनिक्रे, यमगे दौलतवाडी, अर्जुनवाडा, बाळेघोल, माद्याळ. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला प्रवर्गासाठी आरक्षित गावे: वंदूर, कसबा सांगाव, सोनगे, करनूर, मेतगे, बामणी, वाळवे खुर्द, कौलगे, लिंगनूर कापशी, बानगे, बोळावी, बेलेवाडी काळम्मा, केनवडे, पिराचीवाडी, पिंपळगाव खुर्द, कासारी, एकोंडी, कुरणी, वडगाव, चिमगाव, साकेहणबरवाडी. सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित गावे: मळगे खुर्द, कुरुकली, बाचणी, बस्तवडे, निढोरी, लिंगनूर दुमाला, सावर्डे बुद्रुक, बोरवडे, करड्याळ, सुरुपली, गलगले, मुगळी, माकवे, गोरंबे, मळगे खुर्द, सेनापती कापशी व बाळिक्रे, नंद्याळ, अलाबाद, हसूर बुद्रुक, शिंदेवाडी, चौंडाळ, फराकटेवाडी, शंकरवाडी, अवचितवाड, ठाणेवाडी. सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित गावे: वन्नूर, बिद्री, बेलवळे बुद्रुक, चिखली, अर्जुनी, बेलवळे खुर्द, सिद्धनेर्ली, उंदरवाडी, मौजे सांगाव, रणदिवेवाडी, हळदी, वनाळी, बेलेवाडी मासा, केंबळी, करंजीवणे, सोनाळी, शेंडूर, जैन्याळ, मांगनूर, हळदवडे, बोळावीवाडी, सुळकूड, अणूर, खडकेवाडा. आरक्षण सोडतीवेळी निवासी नायब राजेंद्र यादव, निवडणूक नायब तहसीलदार ज्ञानेश्वर शेळकंदे, तलाठी मनोज भोजे, सुनील खेडकर, अमित लाटे, संदीप काळे, मृगेंद्र हळवे, दिगंबर कांबळे आदी उपस्थित होते. हर्षद पाटील, मानसी मगदूम या विद्यार्थ्यांच्या हस्ते आरक्षण सोडत चिठ्ठ्या काढण्यात आल्या.